आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. टीबी हरणार देश जिंकणार ही थीम घेऊन जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या सहकार्यानं तीक्ष्णगत IMA walkathon दिनांक 2 फेब्रुवारी रोजी वसंत देसाई क्रीडांगण येथून सकाळी 6 वाजता आयोजित करण्यात आली आहे. त्याद्वारे क्षयरोग निर्मूलन आणि आरोग्य जनजागृती केली जाणार आहे, अशी माहिती क्षयरोग निर्मूलन अधिकारी डॉक्टर मनीष शर्मा यांनी दिली. सिंधी विस्थापितांचे पट्टे नियमित करणे, निर्वासित इनाम, नुकसान भरपाई आणि पुनर्वसन याबाबत नवीन धोरण तयार करून याबाबतचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज यासंदर्भात आयोजित बैठकीत दिली. याबाबतीत मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतल्यानंतर संबंधित जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी सिंधी समाजाच्या निवासी मालमत्ता आणि वाणिज्य मालमत्ता संदर्भात कार्यवाही करून निर्णय घ्यावेत, अशा सूचना महसूल मंत्री बावनकुळे यांनी दिल्या. शेअर बाजारातल्या ग्रे मार्केट ट्रेडिंगला आळा घालण्याच्या उद्देशानं सेबी एक नवी प्रणाली आणण्याची योजना आखत आहे, अशी माहिती सेबीच्या अध्यक्ष माधवी पुरी बुच यांनी आज दिली. Association of Investment Bankers of इंडियानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. विदर्भात नागपूर आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यात सर्वात कमी 12.2 अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. कमाल तापमान अकोला इथं 32.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. आगामी काही दिवस हवामान कोरडं राहणार असल्याचा अंदाज नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.